Hello everyone, welcome back to Sragvi's Vlog. तर कसे आहात सगळे? I hope सगळे ठीक आहात. तर चला मंडळी, चहासोबत काहीतरी झणझणीत हवी आहे. पाऊस पण चालू आहे बाहेर. सो कसं स्टॉक करून ठेवण्यासाठी आणि खाण्यासाठी पण मी तुम्हाला झणझणीत भडंग कशी करायची ती रेसिपी दाखवते. तर चला बघू. सो व्हिडिओ कंटिन्यू करते गाईस. तर बघा फ्रेंड्स, इथे पहिला मी मुरमुरे जे आहे ना ते गरम करून घेते. गरम का करायची म्हणजे क्रंची होतात आणखीन अशी, म्हणजे नाही का छान होतात चावायला वगैरे, आपल्याला एकदम भारी वाटतं. म्हणजे असं तोंडात ठेवलं ना तर व्यवस्थित विरघळतं, असं मऊ मऊ लागत ना लागत नाही. सो चला बघूया. तर बघा मुरमुरे छान गरम झालेले आहे. छान गरम करून घ्या तुम्ही गाईस. तर मी कशी कर्नाटक कर्नाटकमधून आहे ना, तर त्यामुळे माझं जरा मराठी चुकतो, तरी पण मी व्यवस्थित बोलायला ट्राय करते गाईस. सो आपण इंडियन होऊन आहे ना एक हिंदूला मदत केली पाहिजे. अशा व्हिडिओजला लाईक करून किंवा व्ह्यू म्हणजे नाही का शेअर करून, फॉलो करून वगैरे. कसं आहे गाईज, मी महाराष्ट्रामध्ये लग्न करून आलेले आहे, त्यामुळे काहीतरी एक नवीन सुरू केलेले आहे. कन्नडा पण करणार होती मी ब्लॉगिंग, पण कसं आहे मला इकडचे रिजन काय मी सांगणार ना कन्नडामध्ये, तर त्यामुळे मी शक्यतो कसं मराठीच सिलेक्ट केलं, कारण माझे माझे जे सासरी आहे ना सगळे मराठीच बोलतात, त्यामुळे कुणाला पण कन्नड कळत नाही. मी दाखवणार तरी काय दाखवणार ना, तर ऍटलिस्ट त्यांना मी काय बोलते ते तरी कळलं पाहिजे. कायच नाही कळलं तर मी काय बोलणार. तर महाराष्ट्र असल्यामुळे आहे ना ह्यांचे रिजन्स पण इकडं वेगळं होतात सासरीचे, त्यामुळे मला म्हणजे नाही का ते कन्नडमध्ये कसं ट्रान्सलेट करायचं हे वगैरे जरा प्रॉब्लेम होतो ना, त्यामुळे बॅकग्राऊंड आवाज खूप येतोय गाईस, अवॉइड करा, मुलगी खूप दमवतीये. सो बघू शकता तुम्ही चांगलं गरम झालेलं आहे. सो बघा असं आपण हे करू शकता, तुम्ही प्रेस करू शकता. सो माफ करा गाईज, माझं मराठी इतकं व्यवस्थित नाहीये, तरी मी ट्राय करत आहे. सो हे गरम झालेलं आहे, मी साईडला ठेवतीये. तर नेक्स्ट मी आता भडंगला फोडणी घेतेय, मग सो तुम्ही बघून घ्या. तर मी आता इकडं फोडणी देतेय. फर्स्ट ऑफ ऑल गॅस चालू केली आणि ह्याला तेल घ्या तुम्ही.
बाहेर असतो, गावात असतो तरी दहा पंधरा दिवस आणि बाहेर ते पंधरा वीस पंधरा तारखेला.
तर बघा मी थोडं जास्त घेतली आहे तेल, कारण कसं आहे शेंगा वगैरे पण जास्त आहे आणि मुरमुरा पण जास्त आहे त्यामुळे.
गणपतीला सगळे येतात, गणपती सगळ्या यायचं, जेवण बिवण करायचं तसंच आम्ही कार्यक्रम करतो, तासामध्ये मग परत विसर्जन केलं जातो सुट्टी असते त्यांना.
आणि गाईस ह्याच्यामध्ये आहे ना तुम्ही जिरं आणि मोहरी टाका स्टार्टला.
म्हणजे टाकली आहे तीस तारखेपर्यंत सुट्टी, म्हणजे शनिवारी तर सुट्टीच आहे, सत्तावीस तारखेला एक सुट्टी आहे, सव्वीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला रात्री सुट्टी आहे.
सॉरी, मोहरी टाकली मी इथं, जिरं टाकतीये, वेट.
परत येऊन परत ह्यांना सोडून तिकडे करणार, परत मोठ्या गणपतीच्या विसर्जनाला परत जायचं पाच तारखेला पुढच्या महिन्यात. हा, आणि मागच्या वर्षी सुट्टी नव्हती त्यामुळे गेलोच नव्हतो पुढच्या वर्षी.
सो ते चांगलं तडतडू दे जिरं आणि मोहरी.
मला असं वाटत नव्हतं. आता सगळे ठीक. हम्म. म्हणून म्हणलं तुझा मिस कॉल बघितला, म्हणलं तरी भरपूर दिवसांनी. नाही नाही, मी येतो सहा सव्वा सातला.
आता मी लसूण घेतलेले आहे. लसूण तुम्ही जास्त पण घेऊ शकता, कमी पण घेऊ शकता, मी माझ्या ह्यांनी घेतलंय.
मला तुझा किती आहे, सव्वा किती सव्वा दोन फ्लाईट आहे ना, संध्याकाळी सकाळचं साडेसहाला बाहेर पडायचं, संध्याकाळी सहा सातला यायचं.
आणि आता लसूण चांगलं असं स्मॅश करून घेतीये.
सव्वा सव्वा हिंदोळीच्या ट्रॅफिकवरती अजून नाही घरी किती वाजता येईल. ट्रॅफिक लागलं तर मग पावणे सात सात वाजता. हां हां ठीक आहे ठीक आहे, बघतो बघ.
इथं मी लसूण तेलामध्ये टाकलेली आहे.
अरे ते ह्याच्याकडे जाऊन आलास का? संकेतकडे जाऊन आलास?
इकडं नेक्स्ट इंग्रेडियंट आहे कढीपत्ता.
अरे तो केव्हाच आला, मी पण जातोय, पण माझं पण राहिलं, पोरगी आली तिथे लग्न
नाही, कढीपत्ता थोड्या वेळाने टाकू आपण, अगोदर आहे ना हा टाकूया, काय म्हणता याला, फुटाण डाळ.
आणि तिकडे पोराचा बर्थडे बर्थडेला जायचं काय काय आता त्यावेळेला बघायला.
फुटाण डाळ टाकली आहे मी.
होय होय. बघ तुला जर सुट्टी वगैरे असेल तर मला कळव जायचं.
इथं बघू शकता गाईज, अगोदर आहे ना मी म्हणजे नाही का एक एक तुम्ही फ्राय करून पण साईडला घेऊ शकता. मी डायरेक्टली केलंय. म्हणजे मी काय करणार आहे आता, हे जर असं रेड रेड झालं ना, म्हणजे ब्राउनिश कलर मध्ये झालं ना, कन्वर्ट झालं ना, तर मी इथं शेंगा टाकणार आहे. म्हणजे कसं एकदम जास्त पण पॅन मध्ये भरभरून होत नाही. मी अशी ह्याला तुम्ही काय म्हणता झारा म्हणतोय आम्ही, तर ह्याच्यामध्ये मी आउटसाईडला काढून घेते. तर बघू शकता इकडं, म्हणजे लास्टला कसं तुम्ही फक्त तिखट मीठ हळद टाकून कढीपत्ता टाकलं तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. अगोदर हे लसूण आणि शे काय ते फुटाणी फुटाण डाळ हे चांगलं असं रेड करून घ्यायचं. बघू शकता इकडं होत आहे. बघा तर इथे मी फुटाण डाळ साईडला काढून घेतलेले आहे. आता मी ह्या तेलामध्ये आहे ना शेंगा ऍड करते. इथं मी जरासं फ्राय केलेलं होतं, म्हणजे कसं मी स्टोअर करण्यासाठी पण असं म्हणजे जरासं रोस्ट करूनच ठेवते, म्हणजे अळी वगैरे होत नाही त्याच्यामध्ये. बघा मी एवढं टाकलेले, सगळं माझं अंदाजी पंच असतं.
काय काय मला प्रोनाऊन्सिएशन अवघड जातात गाईज, पण कसं आहे मराठी लोक आहे आपण, थोडंफार समजून घ्या. तरी मी ट्राय करतेय मराठीमध्ये व्हिडिओ बनवायला. मराठी असो किंवा कर्नाटक असो, I mean Maharashtra असो किंवा कर्नाटक असो, आपली जी मेन भावना असते आपण इंडियन आहे ना, सो लँग्वेज मॅटर करत नाही. सो मी कर्नाटकामधून पण आहे तसं, म्हणजे मम्मीचं गाव माझं कर्नाटक आहे, त्यामुळे I am Karnataka sorry I am Kannada Kannadiga also Kannadathi and also Maharashtrian. So माझ्या मनात तरी काय भेदभाव नाहीये, दोन्ही माझ्यासाठी इक्वल आहे. सो नसावं पण तसं काय, कारण आपण इंडियन आहे शेवटी. सो बघू शकता शेंगा पण फ्राय झालेले आहेत. आता नेक्स्ट त्याच्यामध्ये मी कढीपत्ता ऍड करते. बघा चांगलंच तडतडलं राव. तर मी गॅस ऑफ करते, म्हणजे कसं जास्त बाहेर येत नाही. हे कढीपत्ता आहे ना, मी माझ्या गॅलरीमध्ये लावलं होतं, छान आलेलं आहे झाड. अर्ध ते संपलं पण, कारण मी यूज इतकं करते ना, रेसिपीज वगैरे बनवतच राहते कंटिन्युअसली. सो आता मी तिखट ऍड करते ह्याच्यामध्ये, थोडं घराचं तिखट आणि थोडं विकत आणलेला तिखट ऍड करते.
इथं बस,
बघा इथं
इथं बस.
गॅस ऑफ केली आहे तिखट मीठ हळद टाकताना, कारण काय होतं असं म्हणजे नाही का पूर्ण ओव्हर फ्राय होऊन टाकतं, म्हणजे असं काळं काळं होऊन टाकतं ते, काय म्हणता तुम्ही गाईस, पूर्ण करपून जातं नाही का. तर आपण असं गॅस ऑफ करूनच घालायचं असतं कधी पण. मग सगळे इन्ग्रेडियंट टाकून झाल्यावर आहे ना, मग गॅस ऑन करायचं, म्हणजे कसं व्यवस्थित होतं सगळं पण.
हे बघू शकता इकडे मी गॅस आता ऑन करते. काय काय लोक आहे ना हे अशीच डायरेक्ट भडंग मध्ये ऍड करतात नाही का, तर मी काय करते त्याला पण तिखट मीठ लागलं पाहिजे ना, तर मी इकडे बघा गाईस हा परत त्याच्यात टाकते. हा भाजलं माझा हात, हे बघा परत एकदा ह्याच्यातच ऍड करते, म्हणजे कसं छान त्याला तिखट मीठ लागतं झणझणीत नाही का. बघू शकता तुम्ही. आता ह्याच्यामध्ये तुम्ही काय करा, थोडस हिंग ऍड करते, चव येतं, आणि थोडस साखर. करणारे तुम्ही गरम मसाला टाकू शकता, काय काय मसाला, पण आमच्या घरी असंच आवडतं नुसतं तिखट मीठ हळद. तर चला हे तयार झालेले, आपण आता गॅस ऑफ करू. आणि हे जो मुरमुरा होता ना बघा तुम्ही प्रेस करून बघा व्यवस्थित झालेलं आहे. नाही तरी पण तुम्ही आणखीन थोडंसं, मी थोडंसं करते कारण ते कमी झालं असं वाटतं मला. थोडंसं काय म्हणतात त्याला गरम करून घेते, गरम गरम घातला का छान वाटतं. हे कसं आहे चहासोबत बरं पडतं, म्हणजे मैदा प्रोडक्ट्स अवॉइड होतात, त्यामुळे कसं चहासोबत बरं, म्हणजे कधी भूक लागलं स्नॅक्स म्हणून पोरांना पण देऊ शकतो. म्हणजे ह्याच्याने काय होतं मुलांना आहे ना तिखटची सवय होते, म्हणजे स्नॅक्स पण होतं आणि ते तिखट खायला शिकतात नाही का पोरं, आणि एक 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 खातात ना, त्यामुळे म्हणजे जास्त वेळ ते घेऊन बसू शकतात. म्हणजे सारखं सारखं कुरकुरे दे बिस्किट दे हे असं होत नाही प्रकार.
बस.
तर इकडं हे गरम होत आहे, तर मी मिस्टरांना आधी चहा देऊन येते, वेळ झालेला आहे.
अजय कुठं आहे? अजय कुठं आहे? अजय कुठं लावले?
बाबाची आणि लेकीचे गप्पा चालले बाहेर, चहा देऊन येते वेळ, तोपर्यंत हे गरम होऊ दे, मग आपण मिक्स करायचं झालं. हे घ्या. तर इकडं झालेलं आहे. तो काही असं झारात घ्या, म्हणजे कसं मिक्स करायला बरं पडतं. मग गॅस ऑफ करा डिरेक्टली. आता काय करायचं माहितीये का, हे असं घेणे आणि असं ह्याच्यात टाकायचं. मग ह्याच्यात थोडेसे मुरमुरे असे ऍड करायची आणि असं असं चांगलं त्याला मसाला पुसून घ्यायचं. ह्याच्यातच असतं चव, काय असायचंय ना ह्याच्यातच असतं.
बघा हे टाकते आता धुवायला. चांगलं मिक्स करून घ्या. गॅस ऑफ केलेली आहे मी, कारण का मुरमुरा पण जळतो खाल्लं म्हणजे नाही का करपू शकतो, त्यामुळे मी डिरेक्टली बंदच केले गॅस. मसाला पण गरम आहे आणि मुरमुरा पण गरमच आहे ऑलरेडी, त्यामुळे काही गरज नाही गॅस लावायची. नंतर सगळं मिक्स करून झाल्यावर थोडंसं आपण लावू. चांगलं मिक्स करते आता. बघा गाईज इथं कलर चेंज झालेला आहे मुरमुऱ्यांचा. चांगलं मी मिक्स करत आहे इकडं. काय माझं चुकलं असेल तर गाईज कमेंट करा मला. मला पण आणखी नवीन नवीन गोष्टी शिकायची खूप इच्छा असते, सो त्यामुळे तुम्ही कमेंट करा गाईज, काय वाटलं किंवा काय माझं चुकत असेल किंवा मला अजून काय सजेशन्स द्यायचं असेल तर गाईज कमेंट करा. आता मी सबस्क्राईब कर तुम्हाला म्हणत नाहीये, कारण I hope तुम्हाला आवडत असेल माझे व्हिडिओज. सो आज मी आहे ना खूप सिंगिंग केलं आणि खूप सारे इंस्टाग्रामवर रील्स बनवलं, व्हिडिओज बनवले. तर माझा इंस्टाग्राम I D आहे Shreyu loves Sanket, sorry Shreyu loves सँक, श्रेया गावडे म्हणून पण टाकू शकता.
ice cream बनवणार.
सो त्याच्यावर फॉलो करा, आणखीन तुम्हाला व्हिडिओज माझे दिसतील. सो भडंग झालेलं आहे, बघू शकता. टेस्ट पण खूप चांगलं झालं असेल असं वाटतं. आता देते मिस्टरांना, ते काय बोलतात बघू. चला तर भेटूया आणखीन एखादा नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चला बाय. जय श्रीराम, जय श्री कृष्ण. सो चला बाय.